नमस्कार, जय भीम, जय रविदास. मी डॉक्टर दगडू श्रीपती माने. महाराष्ट्र शासनाने सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभाग यांच्यामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण हा पुरस्कार मला सन्मानित केलेला आहे. शिरोळ या ऐतिहासिक गावामध्ये सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, पत्रकारिता असेल, या माध्यमातून एक चळवळ राबवली. सर्वसामान्य, गोरगरीब, निराधार, वंचित, उपेक्षित, दिव्यांग अशा घटकासाठी गेली पस्तीस वर्ष एक सामा ही चळवळ राबवत असताना मला समाजातील घटकांनी तर साथ दिलीच, पण फुले शाहू आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांचं सुद्धा भक्कम पाठबळ मिळालं. लोकप्रतिनिधी असतील, माझे पत्रकार बांधव असतील, त्याचबरोबर काही सामाजिक कार्यकर्ते असतील, कलाकार, लोककलावंत असतील, या सर्वांच्या सहकार्यामुळं ही पस्तीस वर्षातली सामाजिक कार्याची सेवा मी करू शकलो. पण केलेल्या कार्याची दखल सुद्धा खऱ्या अर्थानं शासनाने घेतली. सामाजिक न्यायमंत्री आदरणीय संजय शिरसाट साहेब आणि त्यांच्या सर्व टीम पदाधिकाऱ्यांनी, वरिष्ठ मंत्रालयातील वरील अधिकाऱ्यांनी ही दखल घेतली आणि मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं जो मिळालेला जो समाजभूषण हा मानाचा पुरस्कार आहे, तो मला मिळाल्याबद्दल मनापासून आनंद तर वाटतोच, पण माझ्याबरोबर सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा, संत रविदास त्याच समस्त आमचा समाज असेल, त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते असतील, या सर्वांना, बहुजन समाजातल्या सर्वांना आनंद होत आहे. आणि खऱ्या अर्थानं माझी दखल घेतल्याबद्दल महाराष्ट्र शासन, सामाजिक न्याय विभाग या दोघांचेही मनापासून मी मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.